सर्वांनी
उपस्थित सर्वांचे स्वागत करते व या सभागृहातील कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष परुळेकर साहेब, तसेच उपाध्यक्ष, माता पालक संघाचे अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष भोळे सर आणि चव्हाण सर यांनी व्यासपीठावर विराजमान व्हावं ही मी विनंती करते. त्यांनी व्यासपीठावर यावे ही विनंती करते. या मॅडम. प्रथमेश घाडे यांनी व्यासपीठावर यावे ही विनंती. पाठीमागचे विद्यार्थी. के बाना मीडिया विद्यालय, केंद्रशाळा आचरे नंबर 1, सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व मान्यवर, माझे सहकारी मित्र आणि माझे सर्व बालमित्र, पालक, विविध समित्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष या सर्वांना मी 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. या कार्यक्रमाची सुरुवात आपण सरस्वती पूजनाने व दीप प्रज्वलनाने करायचे आहे. मी सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन व सरस्वती पूजन करावे. मी विनंती करते. यानंतर अध्यक्ष परुळकर साहेबांनी दीपप्रज्वलन करावे ही विनंती. विद्यार्थी, टाळ्या वाजवायचं विसरला का काय?
शाळा व्यवस्थापनचे उपाध्यक्ष माननीय मंगेश मिस्त्री यांनी दीपप्रज्वलन करावे ही विनंती. माजी अध्यक्ष घाडी सरांनी दीपप्रज्वलन करावे. यानंतर आमचे मार्गदर्शक माननीय भोळे सर यांनी दीपप्रज्वलन करावे ही विनंती. चव्हाण सरांनी दीपप्रज्वलन करावे. या मंगलमय सुरुवातीनंतर सर्व मान्यवरांना मी विनंती करते, साहेबांनी स्वीकारावे असे मी त्यांना विनंती करते.
पाटील मॅडमनी सुचवलेल्या माननीय परुळेकर सरांना अध्यक्षपद स्थानापन्न व्हावं यास माझे पूर्ण अनुमोदन आहे.
आणि आज सजला नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. 150 वर्ष गुलामगिरीच्या जोखडात अडकून पडलेल्या मातृभूमीला स्वतंत्र करण्यासाठी हजारो लोकांनी आपल्या जीवन समर्पित केले. त्यांच्या या समर्पणाला, बलिदानाला वंदन करण्यासाठीचा हा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा. अपार देशभक्ती, देशनिष्ठा यांची ज्योत प्रत्येक भारतीयाच्या हृदयात सतत तेवत ठेवण्यासाठी ऊर्जा देणारा उत्साह निर्माण करणाऱ्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर आपल्या देशाचे स्वातंत्र्य अखंडितपणे अबाधित राखण्याची जबाबदारी भविष्यात ज्या खांद्यावर आहे ते आपले बालमित्र आपली देशभक्ती, देशप्रेम आपल्या मनोगतातून व्यक्त करतील. सर्वप्रथम आपल्या शाळेतील इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी परी हिंगोजी गावडे आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या इथे जमलेल्या मित्रमैत्रिणींनी, आज 15 ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला.
महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, पंडित नेहरू यासारख्या अनेक नेत्यांनी आपलं स्वातंत्र्य मिळवून आपल्या स्वातंत्र्य सैनिकांची बलिदानाची आठवण करून देतो. आपल्या आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस. हा दिवस आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून देतो. चला, आपण देखील सर्वांनी एकत्र येऊ, देशाची सेवा करूया.
विनंती करते.
शाळा व्यवस्थापन उपाध्यक्षा श्रीमती अर्पिता घाडी यांचे स्वागत बिसेन मॅडम यांनी करावे ही विनंती. श्री विष्णू पाटकर यांचे स्वागत हळवे सर यांनी करावे. शाळा व्यवस्थापन सदस्य स्वागत शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष जयप्रकाश परुळकर साहेब करतील. दीपाली खंडगावकर मॅडम करतील.